धाराशिव येथील बहुचर्चित निसर्ग गारवा लॉजवरील वेश्या व्यवसायाच्या रॅकेटचा तपास अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक पथकाकडे सोपवण्यात आलाय. Police अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या आदेशाने हा तपास सोपवण्यात आलाय. Police निरीक्षक संतोष शेजाळ हे याचा तपास करणार आहेत. आरोपी शेरखाने याचे मोबाईल बँक, बँक खाते आणि Phone Pay रेकॉर्ड मागवले असून यात अनेक जण रडारवर आहेत. आता यात कुणाकुणाची नावे बाहेर येतील ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. फोन पेची माहिती बाहेर आल्यावर याचा अधिक उलगडा होणार आहे. मुख्य आरोपी नितीन शेरखाने याचा जामीन न्यायाधीशांनी नाकारला असून शेरखाने सध्या धाराशिव येथील जिल्हा कारागृहात आहे. शेरखाने याला वाचवण्यासाठी केलेल्या कागदोपत्री भाडे कराराचा बनाव कोर्टात उघड झाला असून फोन पे आणि इतर माहिती समोर आली आहे. आरोपी नितीन शेरखाने यांनी सदरील लॉज पाच लाख रुपये डिपॉझिट आणि दरमहा सत्तर हजार रुपये भाड्याने मॅनेजरला दिल्याचे सांगत वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीचा एक भाडे करार कोर्टात सादर केला होता. मात्र ही रक्कम दिल्याचे कुठलेही भाड्याचे पुरावे, बँक स्टेटमेंट कोर्टात न दिल्याने भाडेकरार पुरावा खोटा असल्याचे निरीक्षण कोर्टाने नोंदवले. ग्राहकांकडून आलेले पैसे नितीन शेरखाने स्कॅनरवर स्वतःच्या खात्यावर घ्यायचा, यामुळे या सेक्स रॅकेटची मला माहिती नाही हा दावा त्याचा कोर्टात खोटा ठरलाय. दलालीचे पैसे बँक खात्यावर घेतल्याने आता त्याला उच्च न्यायालयात धाव घ्यावी लागणार आहे. पोलिसांनी डमी ग्राहक पाठवून धाड टाकली, त्यावेळी महिला सापडून आल्या. रोख रक्कम, नोंदीचे रजिस्टरही सापडले आहे. या गुन्ह्यातील आरोपी नितीन शेरखाने याला धाराशिव ग्रामीण पोलिसांनी अटक केल्यानंतर सव्वीस डिसेंबरपर्यंत कोठडी दिली होती. यानंतर त्याची रवानगी धाराशिव जिल्हा कारागृहात करण्यात आली होती. या प्रकरणाचा अधिक तपास आता सुरू आहे.